<tries> या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे गट विकास अधिकारी जाधव साहेब टी एच ओ आमचे वर्धक साहेब आमचे मुख्यमंत्री सहायता कक्षाची जिल्ह्याची जबाबदारी सांभाळणारे सन्मान्य डॉक्टर फरळीकर आमच्या आरेओ मॅडम शिवडकर मामा या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे काकाजी बार्वेकर आदरणीय ठाकूर सर या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे त्यांना चार दिवस थांबवणारे वगैरे कारण पूर्वीचे सगळे आपल्याकडे गारगोटीत ज्यांनी काम केले ते आमचे <laughs> अभिमान सर आदरणीय बोळसाहेब श्रीधर बापू मारुतराव पाटील वास्कर पाटील मारुतराव सर आमचे भाऊरावजी योगेश <clears throat> सगळेच डॉक्टर अमोल पाटील सर सर्वच मान्यवर पिंपळगाव ग्रामपंचायतीचे सर्व सन्मान्य सदस्य सदस्या या परिसरातील सर्व ग्रामपंचायतीचे सर्व सन्मान्य सदस्य सदस्या सरपंच वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी समोर उपस्थित असणारे विनायकराव असतील पत्रकार असतील सगळेच मंडळी तर आजचा कार्यक्रम हा भाषणाचा नाही म्हणून मी विद्यार्थ्यांना मगाशी म्हटलं अरे भाषण आज महत्वाचं नाही आज लोकांची तपासणं महत्वाची आहे खरं तर आज मी तुम्हाला सगळ्यांना एवढीच विनंती करतोय की आजच्या कार्यक्रमानं तुमचं आयुष्य दहा वर्ष वाढलं तर मला मंत्री केलेलं के सार्थक झाला त्याचं कारण असं आहे मला काय व्हायच नाही आणि मला काय होतच नाही असं सगळेजण जर आपण म्हणत असतो आणि या सगळ्यावरती तपासणी करणं हे सुद्धा गरजेचं असते पण आपली धावपळ एवढी असते आज सुद्धा मगाशी कुंभारसाहेब म्हटले की अजून लोक भातात आहेत ती वाहतातून जोपर्यंत दोघणं येत नाही तोपर्यंत येणारच नाही पण पर तोपर्यंत वेळ झाला असतोय निदान व्हायला वेळ होतोय बऱ्याचशा गोष्टी होतात सुदैवानंच राज्याचं सार्वजनिक आरोग्यमंत्री म्हणून मला जेव्हा जबाबदारी मिळाली तेव्हा जी काही चांगली कामं करायची त्यातलं एक अतिशय महत्वाचं काम हे चाललेलं आहे या जिल्ह्यातला एकही माणूस हा तपासणीशिवाय राहणार नाही आणि त्याची सुरुवात आम्ही वाढव्यात केली वाळव्यामध्ये रिझल्ट इतके चांगले आले मग राशिवड्यात आम्ही केली राशिवड्यामध्ये सुद्धा अतिशय चांगले रिझल्ट आले मग राधानगरीमध्ये केली राधानगरीतले रिझल्ट चांगले आले आता पिंपळगाव होते नंतर कडगावात होईल आणि जिल्ह्यातल्या सगळीकडं त्या सगळ्याची दौ तपासणी होईल आणि विशेषतः याच्यापूर्वीची ठाकूर सर आणि आत्ताच्या तपासण्यांमध्ये फरक आहे आज तुम्ही बघितलं असेल तर एका बाजूला केवळ तपासणी होणार नाही तर महात्मा खोलेचा आमचा डॉक्टर रोहित इथं आहे ते सगळेच्या सगळे इथं जे पेशंट्स असतील त्या सगळ्यांना रेफर करून मोफत त्यांचा उपचार करण्यासाठी एका एकामधला शासकीय हॉस्पिटलमध्ये आणि जिथं जिथं खाजगी असेल त्या सगळीकडे सुद्धा तुमच्या सगळ्या अगदी हार्टचं ऑपरेशन असेल तर ते सुद्धा तुम्हाला मोफत करून देण्यामध्ये आमची सगळी टीम काम करेल आपल्या सगळ्या छोट्या मोठ्या ऑपरेशन्सला मग आता गारगोटीमध्ये आमच्या एम एस आहेत ते आता तिथं चांगल्या पद्धतीने काम करून सगळे ऑपरेशन्स करतील उपजिल्हा रुग्णालय तुम्हाला इथं या लोकांना गडिंगलाच उपयोग उपयोगाचं ठरते तर गणिंगलं असेल किंवा कोल्हापूरचं हॉस्पिटल असेल इथं सगळीकडे या सगळ्या सुविधा मिळतील माझी फक्त विनंती एवढीच आहे आशा स्वयंसेविका आहेत आमच्या अंगणवाडीच्या सेविका दिसत आहेत सगळे आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविका आमच्या आरोग्य विभागाची सगळी टीम आहे आणि व्यासपीठावरती आणि व्यासपीठासमोर सुद्धा या विभागातील सगळे लोकप्रतिनिधी सगळे मान्यवर इथं उपस्थित आहेत सगळ्यांनी झाडून जसं मताला जातं तसं तपासणीला आणायची काम थोडं करा त्याला कारण असं आहे की परत भाताचं कारण निघणार बघा एखादं लग्नाचं कारण निघणार तर माझी विनंती एवढीच आहे की बऱ्याच वेळा असं होत असते की आपण तपासणी केल्याशिवाय आपल्याला काही गोष्टींची कल्पना असत नाही आणि शासन ह्यासाठी खूप पैसे खर्च करते पण शासन करत असलेले पैसे उपचार नसताना आज मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये किंवा आणखीन बऱ्याचशा गोष्टींमध्ये आपण पैसे खर्च करतोय पण उशीर झाल्यानंतर पण काय उपयोगाचं नाही आणि या सगळ्या गोष्टींसाठी समजा एका दुसरी छोटी मोठी अडचण असेल तर ती दुरुस्त करता येते ती दुरुस्त करून आपण चांगल्या पद्धतीने लोकांना मदत करू शकतो त्यामुळे सगळ्यांनी विशेषतः अशा स्वयंसेविका आमच्या सगळ्या आहेत अंगणवाडीच्या सेविका सगळ्या आहेत ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी आहेत आणि सगळ्या गावातील सर्व नागरिक किंवा प्रमुख पदाधिकारी नेत्यांनी ने सुद्धा माझी विनंती आहे की प्रत्येक माणसाची तपासणी आपण करूया एकही माणूस तपासणीशिवाय वंचित राहू त्यामुळं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे बेड साहेब तुमची जबाबदारी अधिक आहे कारण आपल्या तालुक्यात पहिल्यांदा आता म्हणजे खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला तर भुजनगडमध्ये सुद्धा तेवढाच चांगला रिस्पॉन्स मिळायचा असेल तर सगळ्या ग्रामसेवकांना कंपल्शन करा आणि सगळ्यांनी तपासणी करून जाऊया त्याचं कारणच असं आहे की या सगळ्या सेवा उपलब्ध व्हायच्या असतील तर तुम्हाला गारगुटीत कोल्हापुरात काही वेळा मुंबईला जायला पाहिजे या सगळ्या सेवांनी सगळे डॉक्टर्स इथे उपलब्ध आहेत या छोट्या मोठ्या गोष्टीसाठी सुद्धा तुम्हाला प्रत्येक वेळा कोल्हापूरला जावं लागतंय तर आता कोल्हापूरला जायची गरज नाही ह्या सगळ्या सेवा जेव्हा तुम्हाला मोफत मिळतात तेव्हा तुमची माझी जबाबदारी आहे की या सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीनं अगदी योग्य पाठपुरावा करून आपण सगळेजण करूया आणि त्याचा फायदा आपल्या भागातल्या सगळ्या लोकांच्यासाठी देऊया खरंतर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण जमलो व्यासपीठावरती सुद्धा शाळेच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी माझाही सत्कार केला खरंतर शंकर धोंडी पाटील साहेब पूर्वी जेवढे आमदार होते किंवा अनेक वर्ष त्यांनी काम केलं आणि शंकर धोंडी पाटील साहेब नेहमी भाषणात म्हणायची की लगीन असू दे पण आपला वाढती आणि मी तुम्हाला सा सांगतो की या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्यावर जबाबदारी मिळाली आणि मग मगाशी आमचे कुंभारसाहेब म्हटले तसं शाळेसाठी आपल्या सगळ्यांचीच अडचण होती आपल्या सगळ्या मतदारसंघाची अवस्था अशी आहे की प्रचंड पाऊस आहे विनय कोरे साहेबांचा मतदारसंघ चंद्रदीप नरके साहेबांचं सा मतदारसंघ माझा मतदारसंघ आणि पलीकडं असणारा शिवाजीराव पाटील चंदगड आजरा गगनबावडा राधानगरी शाहूवाडी हा सगळा डोंगराळ ग्रामीण प्रचंड पाऊस असणारा मतदारसंघ इथं शाळेंची अवस्था खूप अडचणीची आहे परंतु डी सी मध्ये सीमध्ये निधी अतिशय अल्प असायची त्यामुळे साहजिकच या सगळ्यांसाठी आम्ही सगळेजण भांडत असायचो परंतु निधी मात्र अतिशय कमी मिळायचो मी सुदैवाने यावेळेला पालकमंत्री झालो आणि पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा आमचे सीईओ जे आहेत त्या सी ओना मी सांगितलं आणि सीओनी खूप चांगलं प्रेझेंटेशन केलं आणि मग मा त्याला मात्र एका बाजूला आमच्या जिल्ह्यातले सगळे आमदार त्यांचासुद्धा आभार मिळायला पाहिजे आमचे दोन्ही मंत्री सन्मान्य मुश्रीफ साहेब आणि सन्मान्य आमच्या माधुरते मिसाळ या सगळ्यांनीसुद्धा त्याला संमती दिली आणि महाराष्ट्राच्या म्हणजे म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदा असं घडलं की एकूण पाच वर्षाचा आराखडा आपण तयार केला आणि दरवेळेला शंभर कोटी रुपये यासाठी खर्च करायचे अशा पद्धतीनं पासष्ट पाचशे कोटी रुपयाची दरवर्षी तरतूद करण्याचा निर्णय घेतला यापूर्वी जिल्ह्यात फक्त दरवर्षी साधारणतः बारा ते पंधरा कोटी रुपये म्हणायचे आणि मग आपण सगळेजण छोटी मोठी दुरुस्ती करायचो त्या दुरुस्तीमध्ये सुद्धा काय व्हायचं नाही व्हायचं त्या दर्जेदार काम सुद्धा व्हायचं नाही हा सुद्धा आक्षेपाचा मुद्दा असायचा पण आता आपण जशी शाळा बघितली तशा शाळा सगळीकडे करायसाठी आपण निघालो त्यातली पहिली शाळा पिंपळगाव मध्ये होते मागच्या वेळा शंभर वर्ष पूर्ण झाल्यानंतर विद्याधर सागर आपण सगळेजण आलात आणि त्या दरम्यानच हा आमचा आराखडा चालू होता त्यामुळे साजिकच ही शाळा या विभागातली मोठी शाळा आहे त्यामुळे ही शाळा होणं गरजेचं होतं त्यासाठी आपण प्रयत्न केले ही शाळा बघितल्यानंतर पांगेरेकरांना मग हुकी आली आणि पांगेरेकर पण पांगे म्हटले आम्हाला सुद्धा तशा पद्धतीने शाळा करायची आहे माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक शाळा ही आता आपल्या मतदारसंघातली तशीच व्हायला पाहिजे त्यासाठी आपला प्रयत्न चालला आहे मग ती दोन वर्गाची असेल आणि किंवा पहिली ते सातवीपर्यंतच्या असेल ज्या शाळा असतील त्या दर्जेदार असायला पाहिजे त्यासाठी एका बाजूला ग्रामपंचायतीने पुढाकार घेऊया सगळ्या ग्राम शिक्षण समित्या ज्या आहेत त्या सगळ्या शिक्षण समित्यांना सुद्धा लोकसहभागाचं आवाहन करूया आणि दुसऱ्या बाजूला शासन स्तरावरती जी काही मदत करायला पाहिजे ती मी करेन त्याच्याही पलीकडे जाऊन सी एसआरमधनं सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचे फंड्स मिळतात आता मंत्री झाल्याचा एक फायदा होतो काय की देशभरातल्या आणि जगभरातल्या अनेक ज्या सी एस आरच्या एजन्सीज आहेत त्या सगळ्यांशी आपण कनेक्टिंग आहोत कारण माझ्याकडे विभाग आरोग्याचा असल्यामुळे आरोग्याशी निगडीत अनेक विषय असतात त्या सगळ्यांना मी विनंती केली की माझ्या मतदारसंघात डोंगरी भाग आहे त्या सगळ्या डोंगरी भागातल्या शाळांसाठी सुद्धा तुम्ही सी एस आर द्या त्यासाठी सुद्धा पहिल्या टप्प्यात अकुर्डी आणि वाघापूरला आपण डिजिटल शाळा करण्यासाठी वीस तीस लाख रुपये मंजूर केले पुढच्या <laughs> टप्प्यामध्ये जेवढ्या शाळा असतील की ज्यांना चांगल्या पद्धतीच्या सुविधा देता येईल तेवढ्या द्यायचा प्रयत्न करूया थोडक्यात इतकंच आहे की जेवढं काम चांगलं करता येईल की जे आपल्या मतदारसंघासाठी किंवा आपल्या भागासाठी आपल्या लोकांसाठी आवश्यक आहे ते सगळंच्या सगळं काम आपण करूया या सगळ्या कामाला एका बाजूला आम्ही आणि दुसऱ्या बाजूला आपण सगळ्यांनीसुद्धा चांगल्या पद्धतीने सहकार्य करावं अशी विनंती करतो एन एच एमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना आमच्या दिसत दिसतंय तर सगळ्यांचं अभिनंदन आहे पण कामसुद्धा तेवढं झालं पाहिजे एवढंच तुम्हाला सांगतो कारण माझी विनंती एवढीच आहे की मी आमदार असताना या एन एच एमच्या कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामध्ये होतं आणि मी मंत्री झाल्यानंतर मात्र माझी जबाबदारी होती त्यामुळे साहजिकच कालच्या मुख्यमंत्र्यांना मी काल हा निर्णय झाला आणि मी त्याच्या पाया पडलो त्यांना ना मी पाया का पडलो कारण मला माहिती होतं की हे निर्णय ह्याला कोण मांडणारच नव्हतं हा निर्णय असा होता की ही सगळं म्हणजे त्याला उशीर इतका होणार होता की काय प्रश्न आणि काल आचारसंहितेच्या पूर्वी तो जे आर झाला आपल्या सगळ्यांचं कल्याण झालं तर त्या कल्याणा पाठीमागं आमची भावना इतकीच आहे की तुम्ही सुद्धा तशाच पद्धतीने लोकांची मदत करा लोकांना सहकार्य करा आपण डॉक्टरांचे पगारसुद्धा वाढवतोय डॉक्टरांचे आता जे पगार आहेत ते आपण पगार वाढवतोय डॉक्टरांच्या पगारांबरोबरच आपल्या आपले जे तीन हजार रुपये मध्ये आमच्या सगळ्या महिला परिचारिका जे काम करतात उद्याच्या बजेटमध्ये त्यांना सुद्धा आपण पगार वाढवतोय थोडक्यात इतकं आहे की जेवढं आपल्याला चांगलं मदत करता येईल तेवढं आपण सगळं करतोय पण विनंती एवढीच आहे की ही सगळी माणसं जी बसली त्या सगळ्या माणसांनी तुम्हाला आणि मला आशीर्वाद दिले पाहिजे असं काम आपण सगळेजण करूया पुढे अपेक्षेत आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देताना विद्याधरजी माझं असं म्हणणं आहे की आमच्या भाषणांमुळं माणसं आले ती म्हणा आमदारचं भाषणच नाही लांबलंय तसं होण्यापेक्षा त्यांची तपासणी होते आणि त्या तपासणीनंतर माझी म्हणणं आहे की पाच दिवसानंतर मी परत येईन त्यामुळे मात्र एक सगळ्या प्रमुख लोकांनी अशा पद्धतीने बसूया आणि त्या दिवशी मात्र मला एवढंच पाहिजे की कि किती लोकांच्या तपासणी झाल्या त्या तपासणींमध्ये खरोखरच कारण काय की आमचं भाषण किंवा आमचा कार्यक्रम महत्वाचा नाही तर तुमची तपासणी महत्वाची आहे त्यातला रिझल्ट महत्वाचा आहे त्याचा रिझल्ट मात्र सगळ्या सरपंच महोदयांच्या सगळ्या लोकप्रतिनिधींच्याकडून चांगला मिळेल अशा पद्धतीचं काम आमच्या सिव्हिल सर्जन आणि डी एच ओनी करावं अशी विनंती करतो सगळ्यांना शुभेच्छा दुसरं थांबतो धन्यवाद